न्याय मिळेपर्यंत उठणार नाही, उपोषणकर्ते संजय मुन्तोडे. कायदे फक्त कागदावर, कारवाई कधी होणार? संजय मुन्तोडे. शिबलापूर येथे बेकायदेशीर वाळू उपशावरून उपोषणाचा तिसरा दिवस, प्रशासनाचा अद्यापही ठोस प्रतिसाद नाही. नमस्कार, तुम्ही पाहतात Nirbhid Janta News. आज आपण थेट जाऊया संगमनेर तालुक्यातील शिबलापूर माळेवाडी गावात, जिथे बेकायदेशीर वाळू उपशावरून सामाजिक कार्यकर्ते संजय मुन्तोडे यांनी पुकारलेल्या आमरण उपोषणाचा आज तिसरा दिवस. तिसऱ्या दिवशीही आमरण उपोषण ठाम आहे. प्रवरा नदीतून नियमबाह्य वाळू उपसा सुरू असून गावातच मोठा वाळू डेपोही बेकायदेशीरपणे चालतोय, पण प्रशासन आणि पोलीस यंत्रणा गप्प का, असा प्रश्न उपोषणकर्ते यांनी उपस्थित केला आहे. उपोषणकर्त्यांनी आपल्या उपोषण माहितीपत्रकात दिलेल्यानुसार शिबलापूर गावातील प्रवरा नदीच्या पात्रातून दररोज रात्री बेरात्री अवैध वाळू उपसा सुरू आहे. या वाळू माफियांकडून शासनाच्या नियमांचा बिनधास्तपणे भंग केला जात असून संजय मुन्तोडे यांनी याविरोधात वेळोवेळी तहसीलदार, उपविभागीय अधिकारी, महसूल मंत्री, जिल्हाधिकारी, मुख्यमंत्र्यांना लेखी तक्रारी दिल्या आहेत. मात्र दुर्दैव म्हणजे अद्याप एकही ठोस कारवाई झालेली नाही. विहिरींचे पाणी खाली गेले आहे. भविष्यात गावात पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण होण्याचा मोठा धोका आहे. गावातील अनेक लोकांनी यामुळे शाळकरी मुलं आणि नागरिकांसाठी चिंतेचा विषय निर्माण झाल्याचे सांगितले आहे. आज उपोषणाचा तिसरा दिवस. संजय मुन्तोडेच्या तब्येतीवर परिणाम होतोय, पण अजूनही अधिकारी शांत. जर काही अनुचित घडलं तर याची जबाबदारी कोण घेणार? ही वेळ आहे प्रशासनाने जागे होण्याची. कारण प्रश्न फक्त हा गावाचा नाही, प्रश्न आहे न्याय, जबाबदारी आणि लोकशाहीचा. Nirbhid Janta News, सत्याची निर्भीड जाणीव, खोटेपणाला नाही थारा, खरी बातमी थेट तुमच्यापर्यंत. आजच सबस्क्राईब करा Nirbhid Janta News, bell icon दाबा आणि राहा प्रत्येक घडामोडीच्या पुढे. निर्भय पत्रकारिता, निडर आवाज आणि जनतेचा खरा प्रतिनिधी. तुमचीच बातमी तुमच्या भाषेत, निर्भय पद्धतीने.
तुमच्या मागण्या काय काय आहे? किती दिवस झाले उपोषणाला बसून तुमच्या?
आज तिसरा दिवस आहे. मागण्या प्रामुख्याने माझ्या गावामध्ये 6-7 महिने झाले उत्खनन चालू आहे. डेपो चालू होऊन 1.5 महिना झालेला आहे. या डेपोवरती पहिली मागणी होती शिबलापूर गावातल्या घरकुलांना प्राधान्य द्यायचे व पंचक्रोशीतील गावातल्या घरकुलांना प्राधान्य द्यायचे. असं न होता आज 40-50 घरकुलं शिल्लक असताना वाळू सर्व कोपरगाव, अकोले, सिन्नर, शिर्डी या ठिकाणी जात आहेत ब्लॅकनी. माझं त्या प्रामुख्याने ती मागणी होती की माझ्या गावाचे पहिल्यांदा घरकुलं पूर्ण करा. त्यांनी तसं काही केलं नाही, त्यामुळं आम्ही वारंवार पत्रव्यवहार केले. ते रात्रंदिवस वाळू चोरी करते. याचे सर्व पुरावे, अगदी व्हिडिओ असो, फोटो असो, GPSचे फोटो असो, आम्ही सर्व तहसीलदार, कलेक्टर साहेब, प्रांत साहेब यांना वारंवार तक्रार करून इथे कुठलीही कारवाई होत नसल्याने आम्ही उपोषणाला बसलो आहे. आणि आमची प्रमुख मागणी, काल आले होते सर्कल साहेब, त्यांनी एक पत्र दिलेलं आहे की आम्ही कायदेशीर कारवाई करू. त्याच्यावर माझं काही समाधान झालेलं नाही त्या पत्रावरती. आमची प्रामुख्याने आता त्यांना अशी मागणी होती, आमच्या 5 अटी मी टाकल्या होत्या, त्याप्रमाणे शिबलापूर येथील नदीपात्रात वाळू चोरी रोखण्यासाठी 24 तास, म्हणजे जिथं आत्ता उत्खनन होतंय तिथं होतंय काय, आज काल उपोषण चालू होतं असताना सुद्धा काल तिथं 4-4:30ला आमच्याकडे फोटो आहे, व्हिडिओ आहे, आणि ते मी तलाठी साहेबांना, सर्कल साहेबांना पण दाखवलेले.
हं.
तर तिथं एवढं म्हणजे हे गेंड्याचं कातड्याचं शासन, इतकं तो ठेकेदार काय त्यांचा जावं आहे का काय माहिती नाही. शुक्रवारी त्यांचं सांगितलं होतं तलाठी साहेबांनी ते उत्खनन पण आम्ही बंद करू, आणि का त्याच्यानंतर ते रात्रीचे उत्खनन करतात. काल तिथं 2 डंपर भरायला गेले होते, त्यांना पुरावे ते दाखवले, तिथून ते गेल्यानंतर त्यांनी ते काढून दिले. म्हणजे हा चोर पोलीसचा खेळ कवर चालणार हा पण माझा प्रश्न आहे. त्यामुळे मी त्यांना विनंती केली होती की 24 तास इथं जोपर्यंत चौकशी होत नाही तोपर्यंत बैठक 24 तास बैठक पथक द्यावं म्हणून. त्याच्यानंतर दुसरी मागणी होती, शिबलापूर डेपोरील वाळू ही शिबलापूर इथलीच नोंदी करता, म्हणजे जे घरकुलं शिल्लक राहिले त्या घरकुलांनाच द्यावा व त्यांनी आता नवीन काढलं की कुपनावरती वाळू द्यावा. तो जो साठा आहे तो पण संपूर्ण माझ्या गावातल्या कुपनाच्या धारकांना व घरकुल धारकांसाठी द्यावा अशी माझी दुसरी मागणी होती की ती वाळू बाहेर जाऊ नये बुवा, कारण की पिंपरी असो, खरे असो, इकडं नदी नाही. हे पण लोक एक महिना झाला माझ्याकडे कागद आहे लोकांचे, हे लोकांचे कागदासह पुरावे का त्यांना पण घरकुल असताना सुद्धा दिलेलं नाही त्यांनी वाळू. आणि त्यांना हे बघा, एक उदाहरण देतो तुम्हाला, अशोक सांगळे म्हणून आहे, हा एक महिना झालाय, हा घरकुल आहे यांना, पिंपरी पानवडीचे रहिवासी आहे, तरी पण त्यांना वाळू दिलेली नाही. त्यांना त्यांच्या घराचं काम घाईवर होतं, त्यामुळे त्यांनी अर्जंट घेतली, तर त्याला कुपनावरती दिले. 6,500 रुपये अडीच ब्रासचे ठरले, 2 गाड्या टाकल्या, 13,000 रुपये झाले. त्याच्याकडून 13,000 रुपये देऊन ड्रायव्हरनी त्याच्यावर बळजबरी करून तशी गाडी खाली करेल नाही म्हणून अजून 3,000 रुपये घेतले. ही गाडी आमच्या गावातली काही गावगुंडांची आहे.
असं खेळ चालू आहे. त्यामुळं माझी ती मागणी आहे की प्रामुख्याने माझ्या गावातील लोकांना वाळू द्यावा आणि नंतर हा डेपो जर कागदपत्रे दोषी असला तर याच्यावर डायरेक्ट कारवाई करावा व हा सील करून टाकावा. डेपो चालक व ठेकेदार यांची सखोल चौकशी करून, माझी तिसरी मागणी, डेपो चालक व ठेकेदार यांची सखोल चौकशी करून मान्य जिल्हाधिकारी साहेबांकडे अहवाल मुदतीत करण्यात यावा. म्हणजे प्रांत साहेब मला म्हटले होते 15 एक दिवस थांबा, तुम्ही उपोषण करू नका. माझी त्यांना प्रामुख्याने मागणी होती, साहेब तुम्ही उत्खनन बंद करा व डेपो सेल करा आणि ज्या दिवशी तुम्ही अहवाल द्याल ज्याच्यात मी दोषी दिसेल, जर मी जर प्रशासनाला ब्लॅकमेल करत असेल, ठेकेदाराला ब्लॅकमेल करत असेल तर त्यांनी माझ्यावर नुकसान आबरूचा किंवा फौजदारी गुन्हा दाखल करावा. आणि जो जर एवढे कागद देऊन जर तो दोषी असेल आणि जर तुम्हाला चौकशी करायची नसेल आणि चौकशी प्रामाणिकपणे केली जर तो दोषी असेल तर त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा.
बरं.
त्याचं लायसन त्याला ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं ठेकेदाराला. ठेकेदार सुधीर मारुती जायभाय व ठेका चालक शरद दत्तू जायभाय या दोघांना ब्लॅकलिस्टमध्ये टाकावं. अहवाला डेपो चालक व ठेकेदार दोषी ती चौथी
चौथी मागणी.
आणि गैरमार्गाने अवलंबन करण्याच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी. म्हणजे जी आज रात्रंदिवस जी चोरी चालू आहे ठेक्याच्या नावाखाली, घरकुलाच्या नावाखाली, ती बंद करावं अशी माझी मागणी. त्याचे उत्तर नाही दिले, ते म्हणजे आम्ही साहेबांशी बोलतो आणि तुम्हाला लेखी स्वरूपात उत्तर द्यायचा प्रयत्न करतो. आम्ही आपले काय तक्रार कोणी अजून म्हणजे अशी घेतलेली नाही मनापासून. ते सगळं शासन अजून टाळाटाळच करतंय. कोणाच्या प्रेशर खाली काम करतंय शासनाने हे पण सांगा.
आणि
आज तिसरा दिवस आहे, उपोषणाला बसलं तरी दखल पण घेतली नाही साहेब.
आतापर्यंत कोण कोण येऊन गेलं तुमच्यापर्यंत?
ते साहेब येऊन गेले, सर्कल साहेब येऊन गेले.
त्यांनी काय काय सब हे केलं?
मी त्यांना जेवढे माझ्या मते मी एक पहिला असा उपोषण करता असेल का माझ्याकडे हजारो पुरावे असून मी त्यांना म्हणजे प्रांत साहेबांना एक एक दीड दीड तास बोलून त्यांच्याकडे काहीच उत्तर नाही आणि त्यांना कारवाई पण करायची नाही. याचा अर्थ ते कोणाच्या तरी दबावाखाली. काल तर एक थोडे ज्येष्ठ अधिकारी होते, ते तर बोलता बोलता बोलून गेले आम्हाला राजकीय प्रेशर आहे. म्हणजे त्यांच्याकडे उत्तरच नाही याच्या प्रश्नावर. आम्ही जेवढे प्रश्न केले याच्यावर उत्तरच नाही.
हॅलो. हां,
त्यामुळं का
आणि तुमच्या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर हे उपोषण चालू ठेवणार का कसं करणार?
कोण बोलतोय? बोला ना, काय?
100% जोपर्यंत न्याय भेटत नाही माझ्या गावासाठी, यात माझा कुठलाही स्वार्थ नाही.
हा,
काल स्वतः साहेब म्हटले त्यांच्या ज्या मागण्या संविधानाला धरून आहेत आणि या कुठल्याही वैयक्तिक मागण्या नाही.
काय होतं? जारचे पैसे
त्यामुळं माझं आता मी शेवटपर्यंत आमरण उपोषण चालू ठेवेल. त्यात माझं काय जीवाचं बरं वाईट झालं तरी चालेल आणि याला सर्व काही सरकार आणि सरकारचे राजकीय नेते किंवा जिल्ह्यातले आका वगैरे सगळे जबाबदार असतील.
तिथं संगमनेर रोडला आहे. ते ते जार कुठं ठेवले? दिले बरं, संगमनेर रोडला चालू ठेवले.
ठीक आहे, धन्यवाद.